राहुरी शहरातील लोहार गल्ली येथे आज दिनांक 28 जुलै रोजी सकाळच्या सुमारास आशाबाई नारायण गुजर या 70 वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह तिच्याच घरात आढळून आला. आशाबाई नारायण गुजर या वयोवृद्ध महिला गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी शहरातील लोहार गल्ली येथे राहत होती. तिला कोणी नातेवाईक नव्हते. आज दिनांक 28 जुलै 2025 रोजी सकाळच्या सुमारास आशाबाई गुजर या त्यांच्याच घरात मृत अवस्थेत आढळून आल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, पोलीस नाईक जयदीप बडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाची व परिसराची पाहणी केली. रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ, विजय जोगदंड, भरत गायकवाड, अनिल खर्डे यांच्या मदतीने मृतदेह ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्याने तिला मृत घोषित केले. सदर वयोवृद्ध महिला सतत आजारी व वयोवृद्ध झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. महिलेला कोणीही नातेवाईक नसल्यामुळे राहुरीचे पोलीस, रुग्णवाहिका चालक, राहुरी नगर परिषद कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी या महिलेचा अंत्यविधी केल्याने या माध्यमातून माणुसकीचे दर्शन झाले. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.